नमस्कार, मी वैद्य Smita Atul Deshmukh, M S gynaec, Shri Vishwagandh Ayurvedic hospital, Sangamner. आज आपण गर्भसंस्कार ह्याविषयी अधिक मार्गदर्शन घेणार आहोत. तर गर्भसंस्कार म्हणजे काय? तर गर्भ आईच्या गर्भात असताना आईकडून, वडिलांकडून आणि त्या कुटुंबाकडून जी संस्कार त्याच्याकडे गे केले जातात, काही विशिष्ट मंत्र किंवा औषधी असतात, तर ह्याच्या मार्फत जे संस्कार केले जातात तर त्याला गर्भसंस्कार असे म्हणतात. आणि हे गर्भसंस्कार करण्याची गरज आत्ता का आहे? तर कारण आजकालच्या लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांना एकच अपत्य असतं आणि जे हे होणारं जे बाळ आहे हे जर चांगल्या बुद्धिमत्तेचं, आरोग्याचं असेल तर निश्चितच त्याची जी पुढची हे आयुष्य आहे हे चांगलं जातं. त्याच्यामुळे गर्भसंस्कार करून जर आपण प्रेग्नन्सी ठेवली तर त्याचे निश्चितच चांगले फायदे आपल्याला मिळतात. आणि गर्भसंस्कारासाठी आपल्याला प्रेग्नन्सी राहण्याच्या आधी आणि प्रेग्नन्सी राहिल्यानंतर नऊ महिन्याचा जो कालावधी असतो तर हा भरपूर मोठा कालावधी असतो. तर त्याच्यामध्ये काय काय केले जाते ह्याचे मार्गदर्शन श्री विश्वगंध येथे केले जाते. तर ह्याच्यामध्ये आईने कोणते म्युझिक ऐकावे, कोणते मंत्र उच्चार करावे, आईने कोणते फळं खावेत किंवा कोणते आहार घ्यावा ह्याच्याविषयी अधिक माहिती असते. जसे की जर आहारामध्ये दूध आणि तुपाचा जर वापर जास्त असेल, पंचामृताचा वापर असेल तर शरीरातली सात्विकता वाढते. त्याच्यामुळे सत सत्वगुण आहे तर तो बाळामध्ये ऑटोमॅटिकली येतो. म्हणजे जे बाळ जे होतं ते सात्विक सात्विकतेचं होतं. आणि जर आहारासोबतच विहारामध्ये पण जर तिने काही विशिष्ट वेळेला मंत्र म्हटले तर बाळाची जी बुद्धी आहे तर ती चांगली होते, त्याचं कॉन्सन्ट्रेशन जे आहे तर ते चांगलं राहतं. आणि आहारामध्ये जर आपण फळं असतील आणि बाहेरचे फास्ट फूड हे जर अव्हॉइड केलं तर त्याच्यामुळे बाळाची जी स्किन आहे तर ती चांगल्या टोनची होते, स्किनचा रंग पण चांगला येतो. आणि ह्याच्यासोबतच जर आपण गर्भसंस्कार करण्यापूर्वी बीजशुद्धीचाच एक संस्कार असतो, तर त्याच्यामध्ये आपण काय करतो, पंचकर्माद्वारे शरीरशुद्धी करून घेतो. ही शरीरशुद्धी झाल्यामुळे आई वडिलांमध्ये काही आजार असतील किंवा त्यांच्या आधीच्या पिढीमध्ये जे काही आजार असतील तर ते नेक्स्ट जनरेशनमध्ये न गेल्यामुळे ते ऑटोमॅटिकली पुढच्या जनरेशनमध्ये जात नाही. आणि बीजशुद्धी झालेले असल्यामुळे शरीरातले जे बीज आहे तर ते चांगलं होतं. हे बीजशुद्धी कशासाठी करतो आपण? कारण आपण पाहतो की झाड लावण्यापूर्वी किंवा शेतीमध्ये पेरणी करण्यापूर्वी शेतकरी असतो तर तो शेतीची मशागत करतो किंवा नांगरणी करतो आणि हे सगळं केल्यानंतर त्याला योग्य पाऊस जर मिळाला किंवा पाणी मिळालं, खतं मिळाले तर ते शरीरातलं पीक चांगलं येतं. तसंच गर्भधारणेसाठी स्त्री शुक्र, पुरुष शुक्र, गर्भाशय आणि गर्भिणीने केलेला आहार विहार हे सगळे चारही गोष्टीचं जर संतुलन चांगलं झालं तर जो होणारा गर्भ आहे तर तो चांगला गुणवत्तेचा, बुद्धिमत्तेचा, चांगला वर्ण असणारा असा होतो. आणि ह्याच्यासोबतच जर तुम्ही नऊ महिने झाल्यानंतर नॉर्मल डिलिव्हरी करायची असेल तर त्याच्यासाठी पण वेगळी ट्रीटमेंट आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. विशिष्ट प्रकारची योगासनं आहेत आणि विशिष्ट प्रकारचे बस्ती आहेत, तर त्याच्यामुळे मूळ वातानुलोमन होतं आणि वायूची गती प्राकृत झाल्यामुळे सुलभ आणि नैसर्गिक जी डिलिव्हरी आहे तर ती होण्यास मदत होते. म्हणूनच तुम्ही श्री विश्वगंध आयुर्वेदिक हॉस्पिटल येथे उपलब्ध असलेले प्रेग्नन्सीमधील उपचार असेल, गर्भसंस्कार असतील, गर्भधारणा होण्यापूर्वीचे जे संस्कार असतील, काही विशिष्ट मंत्र असतील, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही कनेक्ट होऊन तिथे अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर क्लिक करून आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा.